गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते मुळे पूजन झालं, गव्हाणपूजन झालं, ते आपल्या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न होतोय ते आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे, सभापती संजयराव काळे, आदरणीय आशाताई बुचके, अशोक मामा घोलप, आदरणीय माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, ज्यांचा आपण सन्मान केला त्या शेतकऱ्यांसाठी आपल्या आयुष्याची सारी दिवस झिजवलेले आदरणीय अनिल तात्या मेहर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर संचालक मंडळ, उपस्थित तालुक्यातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ऊस उत्पादक शेतकरी, सर्व पत्रकार मित्र, आपल्या सगळ्यांचं प्रथमतः स्वागत करतो. आणि मगाशी सत्यशील दादांनी जो उल्लेख केला, कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. आणि दादांनी जो उल्लेख केला, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पिंपरखेड या ठिकाणी मृत पावलेला आपला लहान बालक कुमार रोहन विलास बोंबे याला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक आदरांजली व्यक्त करतो. खरं तर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होतोय खरा, परंतु आपण बघतोय काल परवा मला वाटतं पंजाबराव डख साहेब इथं कारखान्यावरती येऊन गेले. दादांनी त्यांच्याशी सल्लामसलत देखील केली, पण कारखान्याचा हंगाम सुरू व्हायला आणि परतीचा पाऊस सुरू व्हायला एकच वेळ झाली आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांवरती आणि कारखान्यावरती संकट येऊ घातले अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. कारखान्याच्या ऊसाच्या शेतीमध्ये ट्रॅक्टर नेणं खूप अवघड झालं आहे, ऊस तोड करणं कर्मचाऱ्यांना खूप जिकिरीचं होतं आहे. म्हणून मगाशी दादांनी उल्लेख केला की रस्त्याच्या कडेला जे जे प्लॉट आहेत त्यांचं हार्वेस्टिंग आपण सुरुवातीला सुरू केलेलं आहे. अनेक समस्यांवरती मात करत दादा तुम्हाला एवढ्याकरता धन्यवाद आहेत की गेल्या वर्षी काय काय झालं ते आम्हा शेतकऱ्यांना माहीत नव्हतं, तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं ते थोडंसं बरं झालं. कारण की कारखान्याच्या बाबतीमध्ये कारण नसताना काही गैरसमज देखील पसरतात किंवा पसरवले जातात, पण दादांनी त्याची आपल्याला विस्तृत अशी माहिती दिली. वैकुंठवासी शेठबाबांनी सुरू केलेला हा कारखाना, त्यांच्याबरोबरीने जी काही ज्येष्ठ मंडळी तालुक्यातली जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातली होती त्या मंडळींनी तत्कालीन परिस्थितीत 40 वर्षापूर्वी जो पहिला गळीत हंगाम सुरू केला असेल, शरददादा, प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो सुरू असेल. आम्ही त्यावेळेला काय फारसं कळत नव्हतं, पण त्यावेळेला म्हणायचे याच्यातून ऊस नाही, साखर नाही, मीठ बाहेर पडेल असं ऐकायचो आम्ही फक्त. पण शेठबाबांनी त्यांच्या सगळ्या सवंगड्यांनी कंबर कसली आणि हा कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं जुन्नर आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान म्हणून चालून दाखवला.
तत्पश्चात आदरणीय सोपानांना शेरकर यांनी देखील उत्तम पद्धतीनं नियोजन करून कारखान्याची धुरा सांभाळली. अण्णांच्या नंतर सत्यशीलदादा तरुण सहकारी होते, थोडंसं वय कमी होतं, पण ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय व्हाईस चेअरमन अशोक मामा घोलप असतील, त्या तत्कालीन ज्येष्ठ संचालक असतील, त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली दादांनी देखील नव्यानं आपल्याला काय करता येईल हे सगळं बघून मगाशी सांगितलं की राज्यातला एकमेव कारखाना असावा जो कारखाना क्रशिंगही सुरू आहे आणि त्याचं एक्सपान्शनही सुरू आहे. खरं तर ही तारेवरची कसरत होती आणि त्यातल्या त्यात दादा दुसरी एक अडचण अशी होती, लोकसभा संपली आणि आपली बारी चालू झाली होती, त्याच्यामुळे ट्रिपल अडचण होती आपल्याला, वरती ट्रिपल इंजिन आणि इथं ट्रिपल अडचण. पण या सगळ्यातून हे दिव्य सत्यशील दादा तुम्ही पार पाडलं. गेल्या वर्षी देखील खूप चांगल्या पद्धतीचं क्रशिंग झालं आहे. यावर्षी मला आत्ता अशोक मामांनी सांगितलं की ॲव्हरेजली आपण ताई साधारणतः 10,000नी सहज चालू शकतो, जुनं आणि नवं एक्सपान्शन आणि जुनी गव्हाण जर धरली तर म्हणजे यावर्षी कारखान्याला किंवा शेतकऱ्यांना अजिबात अडचण येणार नाही. कदाचित तुम्हाला 20 नोव्हेंबर 20 डिसेंबर ही तारीख दिली असेल शेतकऱ्याला पाटील, तर कदाचित 18 तारखेलाच टोळी येऊन जाईल. त्याच्यामुळं अडचण मानायचं काय कारण नाही. शेतकऱ्यांनी खात्री बाळगा की यावर्षी आपल्या शेतातला ऊस कारखान्याने दिलेल्या नियोजनामध्ये 100% तोडला जाईल, भाव देखील चांगला दिला जाईल. त्यामुळे आपण सगळ्यांनी या आपल्या कारखान्याला आपला ऊस देणं बंधनकारक आहे. शेवटी आपल्या तालुक्यामध्ये आपली ही जीवनवाहिनी आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या दोन जीवनवाहिनी आहे. त्याच्यामुळं आपण त्याचा कारभार उत्तम पद्धतीनं आणि शेतकऱ्याच्या हिताचा कसा होईल हे आपण पाहणं गरजेचं आहे. आणि त्या बाबतीमध्ये कारखाना खूप चांगल्या पद्धतीनं पुढं चालला आहे. आणि आम्ही देखील संचालक मंडळ जिथं जिथं बाजार समितीमध्ये चुकीचं घडतं आहे तिथं पुढं जाऊन शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न बाजार समितीच्या माध्यमातून देखील आम्ही सगळी मंडळी करतो आहे. एक निश्चित लक्षात ठेवणं गरजेचं आहे, आपल्याकडे MIDC नाही आणि MIDC नसल्या कारणानं आपलं जर पोटाचं साधन काय असेल या जुन्नर तालुक्याचं शिवजन्मभूमीचं, तर ते फक्त आणि फक्त शेतकऱ्यांनी निर्माण केलेले शेतमाल आहे. मग त्याच्यामध्ये ऊस आहे, तरकारी आहे, द्राक्ष आहेत, पण यावर्षी प्रचंड नुकसान सगळ्या शेतीमालाचं झालं आहे. त्याच्यामुळं दादा ताई तुम्ही सत्तेत आहात, दादा तुम्ही सत्तेबरोबर आहात, अपक्ष जरी असले तरी सत्तेबरोबर आहात. माझी विनंती आहे आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जे ज्या काही नुकसानी झाल्यात त्याची नुकसान भरपाई तर मिळावी. वाघाच्या संदर्भामध्ये, बिबट्याच्या संदर्भामध्ये आपण सगळेजण सामूहिक प्रयत्न करतोय. आजच मगाशी खासदारांनी सांगितले आत्ता की जो नरभक्षक बिबट्या झाला आहे, मला वाटतं त्याला गोळ्या घालण्याचे आदेश वगैरे काहीतरी आम्हाला कळतंय. तर त्या बाबतीमध्ये देखील काही वेगवेगळे प्रयत्न आपण जे करतोय, सगळ्यांना विश्वासात घेऊन बिबट्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्याला आत घराच्या बाहेर शेतात जायचं तर अवघडच आहे.
पण घराच्या बाहेर पडण्याची देखील प्रचंड भीती वाटू लागलेली आहे. त्या संदर्भात देखील आपले शासकीय पातळीवरती लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळे जण एकत्र येऊन प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना देखील लवकर यश यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. ऊसाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी, दादांनी मगाशी उल्लेख केला, आपला शेतकरी सुजाण आहे, म्हणजे VSI तर त्याच्यामध्ये काम करते, कारखानाही काम करतोय, परंतु स्वतः शेतकरी देखील माझ्या क्षेत्रामध्ये अधिकचं उत्पादन कसं येईल, 100 टनाच्या पुढे मी कसा जाऊ शकेल, कमी क्षेत्रामध्ये अधिकचं उत्पादन मी कसं काढू शकेल, या बाबतीमध्ये स्वतः शेतकरी आपला शास्त्रज्ञ म्हणून काम करतोय आणि त्याला यश येताना आपल्या सगळ्यांना दिसतंय. मी अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही. सरकारची धोरणं, आपलं व्यवस्थापन, नियोजन या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांना अधिकाधिक पैसे मिळावेत अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करून या गळीत हंगामाला मी माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं, शिवसेना परिवाराच्या वतीनं आणि बाजार समितीच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.